इचलकरंजी खुनी हल्ला प्रकरण, दोन आरोपींना अटक, तिघांचा शोध सुरू. दिनांक 21 जुलै 2025 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील खुनी हल्ल्याच्या गुन्ह्यातील दोन फरार आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तावडे हॉटेल परिसरात सापळा रचून ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील आरोपी ओंकार बिरू पुजारी, राहणार तिळवणी, तालुका हातकणंगले आणि राहुल श्रीकांत कांबळे, राहणार वेताळपेठ, आवळेगल्ली, इचलकरंजी हे कर्नाटकात पळून जाण्याच्या तयारीत आहेत. या माहितीच्या आधारे पथकाने सोमवारी सायंकाळी तावडे हॉटेल परिसरात सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्यातील इतर फरार आरोपी मयूर आकाराम पुजारी, शुभम बोरसे आणि बंडा शिंदे यांचा शोध सुरू असून लवकर त्यांना ताब्यात घेण्यात येईल, असे पोलिसांनी सांगितले. ताब्यात घेतलेल्या आरोपींना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह पोलीस कर्मचारी वैभव पाटील, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, गजानन गुरव, विशाल खराडे, योगेश गोसावी, राजू कांबळे, सागर चौगले, महेश पाटील आणि अरविंद पाटील यांनी सहभाग घेतला. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.